नमस्कार. कल्पना अर्जुनबरोबर लहानपणी वेळ घालवलेल्या तन्वीचं कौतुक करत असते. कल्पना सायलीला सगळं काही सांगत असते की अर्जुनची मैत्रीण म्हणजेच बालमैत्रीण तन्वी ही अर्जुनच्या खूपच क्लोज होती. दोघंही एकत्र आले की खूप खेळायचे, खूप बोलायचे आणि मग शेवटी वेगळं होताना दोघांच्याही डोळ्यात अश्रू असायचे. आता अर्जुनही आपल्या लहानपणीची ही गोष्ट खूप आवडीने ऐकत असतो आणि बाजूला बसलेली सायलीही. सायली म्हणत असते, आई खरंच या दोघांमध्ये इतकी मैत्री होती? त्यावर कल्पना म्हणत असते, हो ग सायली हो. आणि खरं सांगू का, आता तू आणि अर्जुन कसे आहात अगदी तसेच लहानपणी दोघं होतात. त्यावर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, मॉम खरंच आम्ही असंच होतो लहानपणी? त्यावर लगेचच आता कल्पना म्हणत असते, हो पण ती तन्वी आणि ही सायली आहे ना, काश ती तन्वीच ही सायली असती. त्यावर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, मॉम अजून काहीतरी सांग ना. आणि अशातच आता कल्पना म्हणत असते, एकदा काय झालं होतं, तुम्ही दोघं एकत्र आला होतात आणि त्यानंतर तुम्हा दोघांना वेगळं व्हायचं होतं. त्यावेळेला अर्जुनच्या हातामध्ये कसलं तरी ब्रेसलेट होतं. ते ब्रेसलेट तन्वीला खूपच आवडलं होतं. तन्वी ते अर्जुनकडे मागत होती, पण अर्जुन म्हणत असता नाही देणार मी. आणि अशातच आता तन्वीने ते ब्रेसलेट खेचता खेचता अर्जुनने शेवटी तन्वीला म्हटलेलं असतं नाही देणार. आणि ह्यातच त्यांच्यात गोड भांडण झालं होतं. आणि शेवटी त्या भांडणामध्ये सायलीला अर्जुनने ते ब्रेसलेट दिलेलं असतं. अशातच आता थेट सायलीला हे सगळं ऐकायला आल्यावर सायलीला सगळं काही आठवतं. अरे लहानपणी तर अर्जुनने ते ब्रेसलेट मला दिलं होतं, म्हणजे लहानपणीची तन्वी मीच आहे की काय? आणि अशातच आता सायली ओरडते आणि सायलीची किंचाळी ऐकून लगेचच कल्पना म्हणत असते, काय गं सायली, काय झालंय काय तुला, असं मोठ्याने का ओरडलीस तू? त्यावर लगेचच आता थेट अर्जुनला कळत नसतं की नेमकी सिच्युएशन काय आहे. आणि लगेचच आता तो डॉक्टरांशी बोलतो. तर डॉक्टर म्हणत असतात, हे ॲक्च्युली काय टेन्शन घेण्यासारखं नाही आहे, पण तुम्ही थोडा विचार करा, नक्की यांना काय आठवतंय, यांना काहीतरी असं आठवतंय ज्यानंतर यांचं मानसिक संतुलन बिघडतंय. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट अर्जुन म्हणत असतो, सर ॲक्च्युली तुम्हीच काय तो तपास करा, खरंच आम्हालाही कळत नाही आहे मध्ये मध्ये यांना काय होतंय. आणि अशातच आता सायलीचे डोळे उघडलेले असतात. समोर कल्पना आणि थेट अर्जुन असल्यामुळे सायली स्वतःशी बोलत असते, हीच ती योग्य वेळ आहे या दोघांना खरं सांगून टाकायची. आणि लगेचच आता अर्जुनला सायली म्हणत असते, ऐका ना अर्जुन सर, मला तुमच्याशी बोलायचं आहे. त्यावर लगेचच अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली अजिबात बोलायचं नाही. अहो तुमची तब्येत किती खालावली आहे, तुम्ही थोडं बोललात ना तरी तुम्हाला दम लागतोय आणि चक्क तुम्ही आता बोलणार? त्यावर लगेचच आता सायली म्हणत असते, अर्जुन सर तितकीच जर तुम्हाला माझ्या तब्येतीची काळजी असेल ना तर एकच गोष्ट लक्षात ठेवा, मी तुमची आणि तुम्ही माझे आहात. अचानकपणे आता सायलीने असं म्हटल्यावर थेट कल्पना म्हणत असते, काय गं सायली, काय चाललंय काय तुझं? मी इथे उभी असताना चक्क तू अर्जुनला असं कसं बोलू शकतेस? त्यावर लगेचच आता सायली म्हणत असते, अहो आई, खरं तर लहानपणीची तन्वी जर तुमच्यासमोर आता आली तर तुम्ही काय कराल? त्यावर लगेचच कल्पना म्हणत असते, अगं हे काय बोलतेस तू आणि याच्यावर तुला माझ्याकडनं काय उत्तर अपेक्षित आहे? त्यावर सायली म्हणत असते, आई मी तुम्हाला काहीतरी विचारलंय. लहानपणी जी तन्वी तुमच्या आजूबाजूला असायची, अर्जुन सरांशी खूप बोलायची, खेळायची, ती तन्वी जर इथं आजूबाजूला आली, तुम्हाला भेटली तर तुम्ही काय कराल? त्यावर आता कल्पना म्हणत असते, अगं आधी तर मनसोक्त मिठी मारीन तिला, मनसोक्त पाहीन तिला. त्यावर सायली म्हणत असते, हो ना आई, मग लक्षात ठेवा आता लवकरच हे सगळं शक्य होणार आहे. त्यावर अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली तुम्हाला म्हणायचं काय आहे? तुम्ही त्या प्रियाला पुन्हा या घरात आणण्याचा विचार करताय का? त्यावर लगेचच आता सायली म्हणत असते, नाही अजिबात नाही, त्या प्रियाचा विषयच काढणार नाहीये, तर तुम्हाला एका नव्या विषयामध्ये मी आता सारस दाखवणार आहे. आणि लगेचच आता सायली म्हणत असते, आई अर्जुन सर अहो जरा तरी विचार करा, तुमच्या समोर तुमची लहानपणीची तन्वी उभी असताना तुम्ही इतर विचार करताय. त्यावर लगेचच आता कल्पना म्हणत असते, अगं सायली काय म्हणायचंय काय तुला, तूच लहानपणीची तन्वी आहेस का? त्यावर सायली म्हणत असते, हो आई मीच लहानपणीची तन्वी आहे. आता अर्जुन मात्र सायलीकडे टक लावून पाहत असतो आणि त्यालाही आता थेट लहानपणीच्या तन्वीबरोबर घालवलेले काही क्षण आठवतात आणि तो स्वतःशी बोलत असतो, अरे हो, मिसेस सायली आणि तन्वी यांच्यातले बरेचसे गुण एकत्र होत आहेत, मिळत आहेत, याचा अर्थ हे इथले काहीतरी असणार आहे. त्यावर सायली म्हणत असते, अर्जुन सर बघा ना, विचार करा, अजूनही मी तुम्हाला अर्जुन सर अर्जुन सर अशी हाक मारते. त्यावर अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली खरं सांगू का, तुमच्या तोंडून मी काही ऐकलं ना तरी बरं वाटतं, पण आता विचार तुमचा आहे की तुम्हाला नक्की काय नावाने हाक मारू. त्यावर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, आता हे कसं सांगू मी? आणि अशातच आता सायलीला शेवटी कल्पना म्हणत असते, हे बघ सायली, तू बोलतेस त्याच्यावरून मला पटलंय, पण एक गोष्ट आहे, तिकडे असलेली प्रिया जी ऑलरेडी तन्वी असल्याचा दावा करते, तिचं काय करायचं? त्यावर आता सायली म्हणत असते, आई खरं तर मी तिला बावीस वर्ष ओळखते, तिने खोटं बोलण्यापलीकडेच कोणतंही खरं काम केलेलं नाही आहे, म्हणून आपण तिच्यावर लक्ष ठेवणं गरजेचं आहे, नाहीतर येत्या काळामध्ये ती देखील आपल्याला चारी बाजूनी उल्लू बनवेल. त्यावर लगेचच आता सगळी गोष्ट होत असताना तिथे रविराज सर आलेले असतात, तेही थेट तन्वीला म्हणजेच खोट्या तन्वीला घेऊन. अचानकपणे समोर प्रियाला पाहून अर्जुन म्हणत असतो, सिनियर काय चाललंय हे? या डबल ढोंगी बाईला इथे का आणलंयस? त्यावर आता रविराज म्हणत असतात, ॲक्च्युली काय ना अर्जुन, मला तुम्हा सगळ्या सगळ्यांना महत्त्वाचं सांगायचं होतं, पण तुमच्या सगळ्यांचे चेहरे पाहता मला जे सांगायचं आहे ते बहुतेक तुम्हाला कळलं असं मला वाटतंय. त्यावर लगेचच आता सायली म्हणत असते, हो बाबा. आता सायलीच्या तोंडून अचानकपणे हो बाबा हे वाक्य ऐकल्यावर लगेचच अर्जुन स्वतःशी बोलत असतो, बहुतेक माझा प्लॅन आता फ्लॉप झाला आहे, काही करून मला आता स्वतःला नवीन काहीतरी करावं लागेल. आणि अर्जुन आपल्या कामाला लागतो. इकडे आपण पाहतोय आता प्रियाला जेव्हा कळतं की लहानपणीची तन्वी ही खरी सायलीच आहे आणि थेट सायलीनेच आता सगळ्यांना सांगितलंय की मीच तन्वी आहे, त्यामुळे आता सगळे माझ्या विरोधात जाणार आणि एकदा का सगळे माझ्या विरोधात गेले तर मात्र माझं काही खरं नाही. त्यासाठी आता प्रियाने नवीन ड्रामा सुरू केलेला असतो की तिला चक्कर येते. अचानकपणे येणाऱ्या चक्करमुळे प्रिया चांगलीच आता सगळ्यांसमोर एक वेगळं नाटक उभं करत असते. पण शेवटी तिथे अर्जुनने एका डॉक्टरला बोलवलेलं असतं. डॉक्टरने प्रियाची तपासणी केल्यावर लगेचच असं म्हटलेलं असतं, प्रिया हेल्दी आहे, तिला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. आणि अशातच आता प्रियाचा हा देखील प्लॅन फ्लॉप झालेला असतो. मित्रांनो, हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.